ताई माई अक्का तुम्ही नाव झाला चला.
ताई माई अक्का तुम्ही नाव द्याला चला.
माझी वसुंधरा आली नाव झाला चला.
माझी वसुंधरा आली नाव द्याला चला.
चला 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 तुम्ही नाव झाला चला.
चला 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 तुम्ही नाव द्याला चला. हो.
आजकाल वातावरणात इतका बदल घडत आहे, घराच्या बाहेर जरी नुसतं निघालं ना तर अंगाची लाही लाही होते, इतकी गरमी वाढले.
हो रे, ह्यालाच तर ग्लोबल वॉर्मिंग म्हणतात.
काय?
पण हे बोंबा मारून थांबणार नाही.
मग
आता बघा उष्णता कशामुळे वाढते ते बघूया आपण.
हो हो.
आज एक तरी ससा पकडाईच लागल. वाघुल घेऊन तर चालला आता पाहू.
हो हो, आज एक तरी ससा पकडायचा. चल आपले.
चल. असा करू भावो तसा करू ना डोंगरातला ससा धरू एक डोंगरातला ससा धरू.
थांब थांब र भाहो मी हो येताव ना डोंगर पेटवाय, माचीच घेताव भाऊ डोंगर पेटवाय, माचीच घेताव.
मांगा असा करू भावो तसा करू ना डोंगरातला ससा धरू एक डोंगरातला ससा मारू.
ना थांब थांब र भाऊ मी हो येताव ना डोंगर पेटवाय, माचीच घेताव भाऊ डोंगर पेटवाय, माचीच घेताव.
बघा बघा मित्रांनो, हे असं कृत्य केल्यानेच तर आजकाल वनसंपदा नष्ट होत आहे. किती प्राणी आणि किती सूक्ष्म जीव याच्याने जळून जातात, मरून जातात एका छोट्याशा सशाच्या हव्यासाने. हे कुठेतरी रोखलं पाहिजे, आपण याच्यावर कार्य केलं पाहिजे. असं केल्याने झाडं आणि सर्व जग नष्ट होईल. आपल्याला वाटते जंगल पेटतं, परंतु जंगल न पेटता पुढच्या पिढीचं भविष्य पेटत आहे, याची आपण जाणीव घेतली पाहिजे. या अरे यासाठी आपण वृक्ष लागवड केली पाहिजे आणि ते वृक्ष संवर्धन केले पाहिजेत.
ती कशी करणार?
असं केल्याने आपलं गाव हिरवगार होईल आणि गाव जर हिरवगार झालं तर सारा देश हिरवागार व्हायला वेळ लागणार नाही आणि अर्थात सर्व पृथ्वी सुजलाम सुफलाम होईल. वृक्ष आमुचे मित्र तयाना तोडू नका कोणी, तोडू नका कोणी, तयाना तोडू नका कोणी.
वृक्ष आमुचे मित्र तयाना तोडू नका कोणी, तोडू नका कोणी, तयाना तोडू नका कोणी.
संत महंत सांगून गेले ऐके ना कोणी, ऐके ना कोणी, तयाना तोडू नका कोणी.
संत महंत सांगून गेले ऐके ना कोणी, ऐके ना कोणी, तयाना तोडू नका कोणी.